भाजपाचे पॅनल क्रमांक 23 आणि 24 तर्फे अनंत चतुर्दशी निमित्त गणेश भक्तांसाठी अल्पोपहार व पाण्याचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर 10 दिवस लाडक्या गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर वाजत गाजत विसर्जनाला घेऊन जाणाऱ्या गणपती बाप्पावर भाजपचे माजी नगरसेवक गणेश भगत, त्याचबरोबर समाजसेवक सचिन लवटे यांच्यासह त्यांच्या पूर्ण टीमतर्फे पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. वनमंत्री गणेश नाईक हे नवी मुंबईकरांचे दैवत असून त्यांच्या आदेशाने आम्ही हे सत्कार्य करत आहोत आणि यापुढे देखील करत राहू, अशा प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आल्या आहेत. तर गणेश भक्तांसाठी फटाक्यांची आतिषबाजी देखील यावेळी करण्यात आली आहे.
वातावरण आमच्यासाठी बाप्पाचं, आमचं बाप्पाच आहे. नाईक साहेब म्हणजे आमचे बाप्पाच आहे. त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी वातावरण चांगलं आहे. आम्ही साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, आदेश दिल्याप्रमाणे आम्ही पुष्पवृष्टी, फळं वाटप, वडापाव वाटप, चहा वाटप, आणखीन फराळ वाटप, असं भरपूर काय प्रोग्राम चालू आहेत आमचे. असं काही नाही, बीजेपी असं काही नाही. आम्ही आमचा एकच आहे ध्येय का आम्हाला नाईक साहेबांनी सांगितलंय, लढायचं आहे आणि जिंकायचं आहे.
आज या ठिकाणी नवी मुंबईचे शिल्पकार माननीय गणेश नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच प्रभाग क्रमांक 23 आणि 24च्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या विभागातील नेते सूरजदादा पाटील आणि गणेशदादा भगत यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण पुष्पवृष्टीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त आज सचिन लवटे, माझा मुलगा, त्याच्या मार्गदर्शन, त्याच्या सहयोगानं आणि या ठिकाणी आपण पुष्पवृष्टीचा कार्यक्रम पार पाडत आहोत. कार्यक्रम पार पाडत असताना या ठिकाणी आपण फळ वाटप, चहा वाटप, जवळजवळ 5000 वडापाव आपण या ठिकाणी या भक्तांना वाटप या ठिकाणी आपलं चालू आहे. आणि आज या ठिकाणी गणेश विसर्जन अनंत चतुर्दशी होत असताना गणरायाच्या चरणी प्रार्थना आहे की या येत्या काळामध्ये सर्व नागरिकांना सुख समृद्धी मिळावी, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना आहे.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की श्री गणेशच आमचा विघ्नहर्ता आहे. गणपती बाप्पा आमचा विघ्नहर्ता आहे. नाईक साहेब नवी मुंबईचे विघ्नहर्ता आहेत. नाईक साहेबांनी जी नवी मुंबई बनवली त्याचं उदाहरण पूर्ण देशात दिलं जातं आहे. सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी अल्पोपहारचं वाटप, पाणी वाटप करत असतो, पण यंदा प्रथमच आम्ही पुष्पवृष्टी सोहळा ठेवला आहे. तुम्ही बघू शकता, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. बरीच लोक थांबतात आहेत, दर्शन घेतात आहेत बाप्पांना. लोकांना एक आनंद भेटतोय. आमचं फक्त एकच ध्येय आहे की लोकांना आनंद मिळावा, आम्हाला बाप्पांचा आशीर्वाद मिळावा आणि नाईक साहेबांचं आम्ही हे काम पुढे चालू ठेवावं.